नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर तालुक्यातील शिवबानगरमध्ये. या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं प्रचाराची मोहीम अतिशय उत्तमरित्या राबवल्याचं आपलं चित्र पाहावयास मिळतंय. अनेक अ, महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आपली मत मतांतर या ठिकाणी मांडलेली आहेत. पाहूयात आजचा हा स्पेशल रिपोर्ट.
माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब, लोकसभ नांदेड लोकसभेचे उमेदवार यांच्या प्रचाराचा नारळ तुळजाभवानी माता मंदिर, शिवबा नगर, देगलूर येथे करण्यात आला. गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून जो प्रचाराचा झंझावात चालू आहे आणि त्यामध्ये जो जनतेचा प्रचंड प्रतिसाद भेटत आहे, त्यामुळे एक काँग्रेस कार्यकर्ता म्हणून मला अत्यंत विश्वास वाटतो की ही निवडणूक निश्चितपणे काँग्रेस जिंकेल. याचं कारण वसंतरावजी चव्हाण साहेबांची उमेदवारीच लोकांच्या मनातून आलेली आहे. जनतेतून ठरवलेला उमेदवार आहेत वसंतरावजी. गेल्या दहा वर्षात भारतीय जनता पक्षाच्या अनेक निर्णयाच्या विरुद्ध सामान्य जनतेमध्ये आक्रोश आणि प्रचंड भाजपाच्या विरोधी वातावरण आहे आणि हे वातावरण येणाऱ्या सव्वीस तारखेला मतपेटीमध्ये व्यक्त होईल, मतदानाद्वारे व्यक्त होईल, हीच आशा मी व्यक्त करतो. धन्यवाद.
सातत्याने ब- महाविकास आघाडीचा प्रचार चालू आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतीय जनता पार्टी देशामध्ये मागच्या दहा वर्षापासून येऊन विशेषतः महाराष्ट्रातील मुख्य प्रश्न आहेत. मराठा आरक्षणाचा प्रश्न त्यांनी निकाली काढला नाही, धनगर आरक्षणाचा प्रश्न निकाली काढला नाही, अं, बेरोजगारांच्या हाताला काम दिलेलं नाही, असे अनेक प्रश्न आहेत. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही म्हणून जनता त्रस्त झालेली आहे. त्यातल्या त्यात वसंतरावजी चव्हाण साहेब हे आमच्या तीन तालुक्यामध्ये अत्यंत चांगले त्यांचे रोटीबेटीचे नाते आहेत आणि त्यांचं अत्यंत चांगलं काम आहे. त्यांनी त्यांच्या शहरामध्ये शिक्षणाची गंगा आणलेली आहे. शिक्षण महर्षी म्हणून सुद्धा त्यांची ओळख आहे. म्हणून वसंतराव चव्हाणसाठी अत्यंत चांगलं वातावरण आहे. म- निश्चितच वसंतराव चव्हाण साहेबांच्या पाठीशी सर्व समाजातील, सर्व जातीतील जनता त्यांच्या पाठीशी आहे, म्हणून निश्चित त्यांचा विजय होईल असं मला असं या क्षणी वाटते.
आज आपण सर्व जे आज आजपर्यंत प्रचारामध्ये सर्व व्यस्त होतो, ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे.
मी बोललो.
सामान्य माणूसच नेता झालेला आहे. या देगलूर नगरीमध्ये प्रत्येक व्यक्ती काँग्रेसचा कार्यकर्ता हा नेता आहे आणि येत्या सव्वीस तारखेला पंजा या निशाणीवरच आपण बटन दाबावं. एक नंबरच्या ए- एक नंबरलाच आपण सगळ्यांनी बटन दाबून उपकृत करावे ही विनंती करतो आणि वसंतराव चव्हाण साहेबांना विजय करा एवढीच तुमच्याकडून सगळ्याकडून अपेक्षा करतो.
नांदेड लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या प्रचारात गेल्या पंधरा दिवसापासून जे प्रचार वेगानं चालू आहे, त्याचा प्रत्येक वार्डामधून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे जनतेचा आणि जनतेच्या मनामध्ये भाजपविषयी प्रचंड असे रोष आहे. आणि त्या येणाऱ्या सव्वीस तारखेला सर्वच जाती धर्माच्या लोकांनी असं ठरवले आहे की वसंतरावांना प्रचंड मतांनी निवडून देणार आहेत. आणि भाजप सरकार जे आतापर्यंत दहा वर्षाच्या काळामध्ये सर्वच आघाडीमध्ये सगळ्या विषयावर त्यांनी कुठलंच काम चांगलं केलेलं नसल्यामुळे प्रचंड रोष लोकांचा आहे. आणि येणाऱ्या सव्वीस तारखेला आमचे सगळे लोक वसंतराव चव्हाणांना प्रचंड मतांनी निवडून आणतील, हे याच्या याबद्दल आम्हाला खात्री आहे.